नमस्कार. Sandwiches किंवा Toast sandwiches याचे जवळजवळ 125 पेक्षा जास्त प्रकार मिळणार एका ठिकाणी मी पार्ल्यात आलेलो आहे. इथे टोस्ट आणि रेग्युलर sandwich व्यतिरिक्त ज्यूस, मिल्कशेक, falooda याचे 300च्या वर प्रकार आहेत आणि ते सर्व अत्यंत रिझनेबल किमतीत. इथे व्हरायटी भरपूर आहे, यांची रेंज चांगली आहे. यातले काही प्रकार मी टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे, त्याबद्दलची माहिती देणार आहे. आता एक कुठे ठिकाण तुम्हाला मी सांगतो. विलेपार्ले पूर्वेला स्टेशनकडून तुम्ही अंधेरीकडे यायला लागलात की दीनानाथ नाट्यगृहानंतर जे म्युन्सिपल मार्केट येतं त्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला एक गल्ली उजवीकडे जाते जी पार्लेश्वर देवळाकडे जाते, त्या तिथे त्याला पार्लेश्वर रोड म्हणतात. तिथे हे अन्नपूर्णा म्हणून ज्यूस सेंटर आहे, ज्यूस अँड sandwich सेंटर. हे खूप प्रख्यात आहे, त्यामुळे तुम्ही इथे अवश्य या. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर फिल्म बघितल्यानंतर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. हा मी पहिला पदार्थ मागवलेला आहे तो Schezwan grill sandwich. Bread ताजा एवढं मात्र नक्की आहे. त्याच्यावर त्यांनी हिरवी चटणी दिली आणि याच्यात कोबी, कांदा, टोमॅटो हे दिलेलं आहे. कसे सांगतो तुम्हाला मी, याची किंमत आहे 120 रुपये फक्त. चांगला प्रकार आहे. हा प्रकार आहे हा रेग्युलर sandwich आहे, व्हेज sandwich. किंमत आहे 45 रुपये. एकंदरीत मी बघितलं तर यांचे किमती आहेत ना त्या फार नाही आहेत. म्हणजे जेव्हा आपण रस्त्यावरच्या एखाद्या स्टॉलवर खातो त्या ज्या किमती असतात जवळजवळ तशाच किमती आहेत. ते sandwich चे मी तुम्हाला जास्तीत जास्त प्रकार दाखवायचा प्रयत्न करणार आहे. लोकांच्या कमेंट्स घेणार आहेत, त्यांना जे काही मागवलं कसं वाटतंय ते. तर एकंदरीत इथली व्यवस्था छान आहे, सर्व्हिस पण फास्ट आहे.
यांची चटणीच नक्कीच चांगली आहे, छान आहे प्रकार.
हा, हे खूपच छान आहे sandwich. सिंपल आहे, पण त्याच जी पुदिना चटणी आहे ती खूप छान आहे त्याच्याबरोबर दिलेली.
आम्ही अधूनमधून इथे येतो आणि छान असतात इथली सगळीच Sandwiches आणि व्हरायटी एकदम भरपूर आहे. आणि इथली ब्रेड पण एकदम फ्रेश वाटते अशी आणि पुदिना चटणी पण एकदम आवडली, छान आहे.
Juices वगैरे
एकदम मस्त असतात आणि मागितले तर विदाऊट शुगर पण देतात.
हे पेरी पेरी चीज टोस्ट, याची किंमत आहे 80 रुपये. त्याच्यात कॅप्सिकम, कांदा, टोमॅटो आणि पेरी पेरी मसाला म्हणून आहे आणि यांच्यावर ही सॉस आणि पुदिना चटणी. चटणी तर खूपच सुंदर आहे, एकदम गरम ताजा पाव आणि जो काय मसाला आहे पेरी पेरी छान लागत आहे.
Hi friends, this is Annapurna Juice Center, and we are coming here since quite a long time. The juices here are very good, very well. The quality is very well maintained, and the combinations are simply great. And this is anar, black grape, and ginger with excellent taste and very nice.
हे मी मागवलं आहे व्हेज अल्टिमेट टोस्ट. त्याच्यात जलपिनो, ऑलिव्ह, कॉर्न आणि रेग्युलर काकडीचे तुकडे असा सगळं प्रकार आहे. हे मी तुम्हाला खाऊन सांगतो कसं आहे. इथे चीजमध्ये आणि विदाऊट चीज असे दोन्ही प्रकारचे Sandwiches अवेलेबल आहेत. यांचं हे जे मधलं स्टफिंग आहे, मी हे जे 3-4 प्रकारची Sandwiches खाल्ली, हे प्रत्येकाला खूप सुंदर आहे. त्यांनी जे केलं आहे सँडविचमध्येही एकदम चांगलं आहे. हा एक वेगळा प्रकार बघायला मिळाला, गार्लिक चीज ब्रेड. याच्यात त्यांनी काय केलं आहे, गार्लिक ब्रेड घेतला आहे, त्याला गार्लिक बटर आणि मोझेरोला अमूलचं चीज भरपूर घालून नंतर हे ओव्हनमध्ये ग्रिल केलं आहे. याची टेस्ट घेऊन सांगतो मला कसा प्रकार आहे. हा वेगळा प्रकार दिसतोय.
याच्याबरोबर त्यांनी हॉट चिली फ्लेक्स दिलेलं आहे याच्यावर घालायला. ते घालून कसं लागतं सांगतो. आणि हे ऑरेगॉनो स्पाइस स्प्रिंकलर, हे मी सांगतो तुम्हाला कसं आहे. तुम्हाला त्याला अजून चवदार करायचं, मी आत्ता जे दोन तुम्हाला प्रकार सांगितले, ऑरिगॅनो आणि हे, ते घालून कसं लागतं मी सांगतो तुम्हाला. हे घातल्यानंतर चव कैक पटीने वाढली. खूप छान आहे. आणि 90 रुपयात हे 4 पीसेस इनफ आहे, चांगल्यापैकी क्वांटिटी आहे. हा आहे मलाई कुल्फी falooda. इथे फुल हाफ दोन्ही मिळतात. हा मी हाफ घेतलाय, चांगला आहे.
हाय, आम्ही इथे अन्नपूर्णामध्ये आलो आहोत. आम्ही इथे रेग्युलर येतो. हिला खूप इकडचे Sandwiches आणि पिझ्झाज खूप आवडतात. Sandwiches चे सगळे प्रकार खूप चांगले आहेत आणि इथे जर तुम्हाला नवीन काय ट्राय करायचं असेल तर समर वेकेशन्समध्ये तुम्ही मँगोचे बरेच प्रकार इथे मिळतात, ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. Thank you.
हा मी घेतला आहे पिना कोलाडा. पिना कोलाडा म्हणजे पायनॅपल, कोकोनट आणि व्हॅनिला आईस्क्रीम हे करून याचं मी कधी घेतलेलं नाही, टेस्ट घेऊन तुम्हाला सांगतो. ठीक आहे, म्हणजे मला तेवढा पसंत नाही पडला, पण घ्यायला हरकत नाही वेगळी डिश म्हणून. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या विषयांचे फिल्म बघण्यासाठी आमचं hemantg हे चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.